नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडमध्ये आजवर अनेक अभिनेत्री होऊन गेल्या, ज्यांनी त्यांचा अभिनय आणि सौंदर्याने प्रेक्षकांची मनं जिंकली. पण एका अभिनेत्रीचा वादग्रस्त वैयक्तिक आयुष्यामुळे तिचं संपूर्ण जीवन खराब झालं. या अभिनेत्री आहेत लीला नायडू. लीला यांनी बॉलिवूडचं 60चं दशक गाजवलं. त्यांनी अनेक हिंदी आणि इंग्रजी सिनेमांमध्ये काम केलं. 50-60च्या दशकात जगातील सगळ्यात सुंदर अभिनेत्रीमध्ये लीला यांचं नाव घेतलं जायचं. त्या काळच्या प्रत्येक निर्मात्याला लीला यांच्याबरोबर काम करायचं होतं. इतकंच नाही तर राज कपूर यांनीही त्यांना 4 सिनेमांची ऑफर दिली होती, पण निव्वळ अभ्यासासाठी त्यांनी ही ऑफर नाकारली. लीला यांचा जन्म 1940 मध्ये झाला. त्यांचे वडील पट्टीपती रामय्या नायडू हे प्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ होते, तर आई डॉक्टर होती. लीला यांचं बालपण स्वित्झर्लंडमध्ये गेलं. त्या 14 वर्षाच्या होत्या जेव्हा त्यांचं कुटुंब भारतात परतलं. त्याच वर्षी त्या फेमिना मिस इंडिया ही स्पर्धाही जिंकल्या. त्यानंतर त्यांनी अनुराधा या सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. ऋषिकेश मुखर्जी यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलं होतं. या सिनेमाला राष्ट्रीय पुरस्कार मिळालं. तर त्यांनी उमेद, ये रिश्ते प्यार के या सिनेमांमध्येही काम केलं. उत्तम अभिनेत्री म्हणून त्या बॉलिवूडमध्ये ओळखल्या जाऊ लागल्या. बॉलिवूडमध्ये प्रसिद्धी मिळत असतानाच त्यांनी 17व्या वर्षी तिलक ओबराय यांच्याशी लग्न केलं, जे ओबराय हॉटेलचे मालक होते. त्यावेळी तिलक यांचं वय 33 होतं. त्यानंतर त्यांनी जुळ्या मुलींना जन्म दिला. त्यानंतर त्यांच्यातील वाद वाढू लागले आणि त्यांनी घटस्फोट घेतला. लीला नायडू यांचे पती मद्यपी होते आणि ते त्यांना खूप वाईट वागणूक देत असत. त्यानंतर त्यांच्या आयुष्यात एंट्री झाली डोम मोरियस यांची. त्यांनी लग्न केलं, पण 1990 मध्ये त्यांच्याशीही घटस्फोट झाला. त्यांचा दुसरा नवरा फसवणूक करवणारा आणि खोटारडा होता. त्यानंतर त्यांनी सिनेमा विश्वापासून आणि एकूणच सामाजिक विश्वापासून अंतर राखलं. त्या कुलबा येथे मातीच्या विटांच्या घरात राहू लागल्या. तर मित्रांनो, तुम्हाला ज्येष्ठ अभिनेत्री लीला नायडू यांचा कोणता सिनेमा आवडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.